Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. आजचा विषय बांधकाम विभागाशी संबंधित आहे, महानगरपालिका अर्थात. त्यातलं सुद्धा झोन क्रमांक दोन जे आहे हे साधारणतः धनकवडी किंवा कात्रज आणि आंबेगाव वगैरे हा ठिकाण ह्या ठिकाणचं येत आहे. त्याचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत विलास नवाली साहेब, हे सुद्धा आता नवीन आलेले आहेत. त्यानंतर जे उपअभियंता आहेत प्रतापराव धायगुडे साहेब आणि कनिष्ठ अभियंता जे आहेत ते आहेत रोहन हट्टे साहेब. यामध्ये आणखीन एक अधिकारी सुद्धा आहेत, मला वाटतं ते शाखा अभियंता आहेत प्रशांत मोरे साहेब. विशेष करून इथे मी विलास हट्टे साहेब जे आहेत ना त्यांचं मी अभिनंदन करतो इकडे. याचं कारण असं आहे साहेबा की पंधरा मार्च दोन हजार चोवीसला त्यांनी एक नोटीस पाठवली मुल्ला यांना, आणि त्यांचा मुलगा आहे रफिक मुल्ला, यांना एक नोटीस पाठवली की त्यांचं त्यांनी परवानगी न घेता काही बांधकाम केलेलं आहे, विशेष करून आर सी सी बांधकाम केलेलं आहे. साधारणतः नव्वद स्क्वेअर फीट म्हणजे नऊ स्क्वेअर मीटर एवढं त्यांनी परवानगी न घेता बांधकाम केलेलं आहे असं हे रोहन साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याची पंधरा मार्च दोन हजार चोवीसला संबंधित व्यक्तीला नोटीस पाठवली की तुम्ही हे ताबडतोब तुमचं काम थांबवा आणि ते सगळं जे काय बांधकाम केलंय परवानगी न घेता ते पाडून घ्या. याला त्यांनी चोवीस तासाची मुदत दिली होती साहेब. ते कलम वगैरे सगळे तुम्हाला इथे बघायला मिळतील, मी नोटीसवर तुम्हाला इकडे दाखवत आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघा ते. तर हे नोटीस दिल्यानंतर बघा पंधरा तारखेला नोटीस दिली आणि अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसला त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली. त्यामुळेच मी त्यांचं अभिनंदन केलं. रोहन हट्टे साहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि खूप चांगलं काम केलं त्यांनी की ताबडतोब कारवाई केली. हे तर आम्हाला हवं आहे. ह्या कारवाई जर नाही झाल्या तर ही अनधिकृत बांधकामाचं जाळं हे पसरत जाणार आहे. पण पण हे फक्त मी एवढ्यासाठीच म्हणत नाही आहे, मी हे फक्त अर्धवट माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. आता याची पूर्ण माहिती तुम्ही आज बघा, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मग तुम्ही सांगा की काय चुकीचं आहे काय बरोबर आहे.
मित्रांनो, जसं मी सांगितलं की रोहन साहेबांनी, रोहन हट्टे साहेबांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीसला नोटीस पाठवली. त्यानंतर संबंधित जे मुल्ला जे होते त्यांनी त्याचं पत्रही दिलेलं आहे. वीस तारखेला एक पत्र दिलेलं आहे की हो आम्ही हे बांधकाम करतोय वगैरे वगैरे वगैरे, त्यांनी त्याची माहिती दिली आणि कृपया हे रेग्युलराईज करता येईल का वगैरे वगैरे, ते पत्र मी तुम्हाला दाखवतो आहे. तेवढ्या पत्रावर ते थांबले नाहीत. एकवीस तारखेला सुद्धा त्यांनी पत्र दिलं आणि त्यांनी सगळे डॉक्युमेंट सबमिट केले की हे माझ्याकडं ह्या या दिवसापासून आहे, माझं बैठक घर आहे, त्याच्यावर पत्रा आहे, तो पत्रा खराब झाल्यामुळं त्याच्यावर मी स्लॅब टाकत आहे, तर जर चुकीचं असेल तर त्याला परवानगी मिळावी वगैरे वगैरे. हे तुम्ही हे सुद्धा पत्र तुम्ही बघा, मी सांगतोय म्हणून नाही, तुम्ही ते पत्र बघा, हे पत्र सुद्धा मी तुमच्यासमोर दाखवत आहे. आता पुढचा विषय असा झाला की हे मुल्ला जे आहेत ना त्यांची माझी भेट झाली, त्यांनी मला सांगितलं, मी म्हटलं याची चौकशी करतो आणि त्याबरोबर त्यांनाही सांगितलं की चुकीला माफी नाही, तुम्ही जर काही चुकीचं केलं असेल तर टीव्ही टेन या गोष्टीचं कधीही समर्थन करत नाही. त्यामुळं मी हे मला कळाल्यानंतर मी बरोबर सव्वीस तारखेला, पंचवीस तारखेला सोमवार येतो, पण त्या दिवशी सुट्टी असल्यामुळे, होळी धुळवडची सुट्टी असल्यामुळे दुसऱ्या दिवशी अभिलेख अवलोकनाच्या निमित्तानं मी झोन क्रमांक दोन बांधकाम विभाग इथे गेलो होतो, सावरकर भवनमध्ये आहे, तिथे मी गेलो. तिथे प्रशांत मोरेंना भेटायचा प्रयत्न केला, पण त्यावेळी ते जागेवर उपस्थित नव्हते. त्यामुळं नशिबानं रोहन हट्टे साहेब यांचीच भेट झाली. त्यांना मी संबंधित विषय सांगितला, मी त्यांना त्यांची पाठवलेली नोटीसही त्यांना दाखवली आणि त्यांना विचारलं की हे काय प्रकरण आहे, त्याची काय चूक आहे, हे रेग्युलराईज करता येईल का नाही, यातनं काही मार्ग काढता येईल का नाही. मी मागं एकदा म्हणलेलं आहे की टीव्ही टेनचा हा बिलकुल उद्देश नाही की कुणाचंही घर पाडावं, दुकान पाडावं, हा उद्देशच नाही आहे. पण ते रेग्युलराईज करता आलं तर रेग्युलराईज करावं, नाहीतर त्यातनं काहीतरी मार्ग काढावा. मार्ग निघत नसेल तर ते अनधिकृत बांधकाम जर परवानगी घेतली नसेल तर ते जरूर पाडावं. तर हा विषय आहे. बघा, मी मुद्दाम तारीख सांगतोय तुम्हाला, मी भेटलोय सव्वीस तारखेला, त्यांना मी माहिती विचारली, त्यांनी मला हेही सांगितलं की तुम्हाला तुम्ही उद्या या, मी तुम्हाला याची माहिती सांगतो असं ते म्हणले. त्यांनी अधिकाऱ्यांची नावही घेतले, त्यांचे जे उपअभियंता आहेत धायगुडे साहेब त्यांचंही नाव त्यांनी घेतलं. त्या निमित्ताने माझा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांशी माझी भेट झाली, त्यांनाही मी माझा विषय सांगितला, पण तो विषय वेगळा होता, तो जनरल होता, त्यांची जनरल बाईट हवी होती. नव्यानं ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर तिथं जॉईन झाले होते, तर विलास नवाळी म्हणून जे आहेत त्यांची बाईट आपण अंतिम बाईटचं तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तर मी म्हणलं की एक दिवसाचे दोन दिवसांनी जावं असं म्हणून, पण अठ्ठावीस तारखेला मला असं कळालं की रोहन हट्टे साहेब स्वतः जाऊन त्या ठिकाणी त्यांनी कारवाई सुद्धा केली, त्यांनी कारवाई केली. मला हेच म्हणायचं आहे, पंधरा तारखेला नोटीस, वीस तारखेला संबंधित ते जी काही पार्टी होती मुल्ला साहेब त्यांचं त्यांचं पत्र आलेलं आहे. एकवीस तारखेला परत त्यांचं दुसरं पत्र आलेलं आहे. सगळे डॉक्युमेंट्स त्यांनी तिथं सबमिट केलेलं आहे, ते पत्रामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. मी स्वतः सव्वीस तारखेला रोहन हट्टे साहेबांना भेटलो होतो आणि सत्तावीस दिवस एक मध्ये जाऊन अठ्ठावीस तारखेला कारवाई होते. इथे शंकेला वाव आहे, म्हणून मी स्वतः संबंधित ठिकाणी गेलो आणि तिकडचं पूर्ण शूटिंग घेतलं, पूर्ण शूटिंग घेतलं आणि तुम्ही बघा ते शूटिंग सुद्धा तुमच्या समोर आहे, तुम्हाला ते दिसत आहे, ते तुम्हाला मी दाखवतच आहे. असं लक्षात येत आहे की जे नोटीस पाठवली ती मुल्ला जे आहे, एकतर ते जागा सुद्धा खूप आतमध्ये, अगदी मी उतारावरनं खाली गेलो वगैरे असं झोपडपट्टी आहे, तिकडची सगळी घरं एकमेकांना चिटकून लागलेली आहे, त्याच्यामध्ये जागाच नाही आहे, जागाच नाही आहे आणि दोन दोन मजली ती सगळी घरं आहेत. अशा प्रसंगी मला असं दिसलं की ह्यांचं पहिल्या मजल्यावर खालच्या अगदी म्हणजे पहिला जे काय जागा असेल त्याच्यावर पत्रे काढून तिथं स्लॅब टाकला होता. अशा वेळी त्यांना पंधरा तारखेला नोटीस देऊन त्यांनी त्याचं कारणही सांगितलं, तुम्ही ते चौकशी करू शकला असता, साहेबांना भेटू शकला असता आणि त्यांना विचारू शकला असता की ह्याचं रेग्युलराईज करता येते का नाही, की पाडल्यानंतर मग परत काय करतायत. तर मित्रांनो, ते आर सी सी स्लॅब होतं, फक्त नव्वद स्क्वेअर फूट म्हणजे नऊ स्क्वेअर मीटर, म्हणजे साधारणतः दहा बाय दहाच्या एक खोलीचं स्लॅब होतं. ह्याची परवानगी त्यांनी नाही घेतल्यामुळं ते त्यांनी पाडलेलं आहे. याचं प्लीज मेक it clear, याच्या अंतर्गत हट्टे साहेबांना उत्तर द्यावंच लागेल. मी धायगुडे साहेबांना सुद्धा भेटलो, ते म्हणले मी प्रकरण समजून घेऊन तुम्हाला सांगतो. नोटीसवर दोन्ही सह्या आहेत, कनिष्ठ अभियंता म्हणून रोहन हट्टे यांची सही आहे आणि उप अभियंता उप अभियंता म्हणून धायगुडे साहेबांची सुद्धा सही आहे. याच्यामध्ये आणखीन एक व्यक्ती जी आहे, शाखा अभियंता आहे ते प्रशांत मोरे साहेब, त्यांची माझी भेट झाली नाहीये, पण त्यांनीही या गोष्टीवर लक्ष घालावं, या लोकांना क्लिअर करावं, टी व्ही टेनला क्लिअर करावं, मुल्ला साहेबांना क्लिअर करावं की एवढ्या लवकर कारवाई करायची काय गरज होती. लवकर कारवाई करताय याचं अभिनंदन, पण कारवाई चुकीच्या पद्धतीने करू नका.
त्याचबरोबर जर यांच्यावर कारवाई केलेली आहे, त्यांनी चुकीचं केलेलं आहे, तर शेजारच्या बिल्डिंगच्या सगळ्या परवानग्या आहेत का? ह्याचं उत्तर रोहन साहेबांनी, ह्याचं उत्तर धायगुडे साहेबांनी, याचं उत्तर मोरे साहेबांनी आणि याचं उत्तर नवाळी साहेबांनी सुद्धा द्यावं अशी मी TV ten तर्फे विनंती करतो. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV ten.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.